दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या खूप मोठ्या प्रमाणात चुरस सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे भाजप भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात दाखल झाले. त्यांच्या पाठोपाठ उत्तमराव जानकर यांनीही त्यांना पाठिंबा दिला. जानकर यांना रोखण्याकरता म्हणून महायुतीनं खूप प्रयत्न केले होते. devendra fadnvis यांना भेटण्याकरता त्यांना खास विमान पाठवलं आणि हे जे चॉपर पाठवलं होतं याच्या मागं शहाजीबापू पाटील हे होते, सांगोल्याचे आमदार शिंदे शिवसेनेचे. आणि काल संगेवाडी येथे बोलताना शहाजीबापू म्हणाले की उत्तमराव जानकर यांच्याबरोबर आमचं बोलणं फिसकटलं ते कारण त्यांनी हुंडा फार मागितला आणि तो आम्हाला परवडला नाही. दरम्यान ही टीका उत्तमराव जानकर यांच्या जिव्हारी लागली असून त्यांनी करमाळा इथं बोलताना शरद पवार यांच्या सभा होती धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराकरता, त्या सभेत बोलताना सांग म्हणजे सभेत बोलताना त्यांनी खोक्याचा उल्लेख केलेला आहे. त्यांनी सांगितलं की शहाजीबापू पाटील यांना तिथली जनता खोक्यानंच उत्तर देणार आहे आणि अत्यंत मिश्किल टिप्पणी त्यांनी केली आहे. पहा काय म्हणाले उत्तमराव जानकर.
मित्रांनो, अनेक मंडळी माझ्याबरोबर त्या नागपूरच्या विमानामध्ये होती आणि ती आज टीका करतायत. तुम्ही तुम्ही मीडियामध्ये ती ऐकली असेल की जानकरांनी हुंडा एवढा मागितला की आम्हाला भोवळ येऊन पडलो. मित्रांनो, मी काय मागितलं असेल? तुम्ही आज सगळं जग द्यायला तयार आहे, आमदार, राज्यसभा, केंद्रात मंत्री. मी फक्त त्यांना एवढंच सांगितलं की माझं गेलेल्या दहा वर्षाचं आयुष्य तेवढं भरून द्या, मला दुसरं काही नकोय. आणि तुमची जी राजकारणाची चाललेली ही पद्धत आहे, ही घरघर आहे, ही निश्चितपणानं मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्या ठिकाणी शहाजी बापू हे होते. बापूचं म्हणणं खोक्यामध्ये काहीतरी मागावं. बापूचं लग्न लागलं, बापूंची सुपारी फुटली मुंबईमध्ये, हळद लागली गुवाहाटीला, आणि सांगोलकर मात्र वाट बघताय तुमचा मुहूर्त लावायला. किती खोक्यानं, किती खोक्यानं मुहूर्त लावणार आहेत? पन्नास खोके, पन्नास हजाराच्या फरकानं तुमचा त्या ठिकाणी पराभव करणार आहेत. मित्रांनो, आम्हाला काय विमान सोडून माघारी यायला काय कुत्रं चावलं नाही.